आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये वडार समाज आक्रमक. नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वडार समाजानं केले दगडफोडो आंदोलन. मागण्या मान्य करा अन्यथा मंत्रालय फोडण्याचा दिला सरकारला इशारा. राज्यात आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा, धनगर, बंजारा, आदिवासी समाजानंतर आता वडार समाजानंही आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वडार समाजानं अनुसूचित जमातीमध्ये अर्थात एस टीमध्ये समावेश करा या मागणीसाठी चक्क दगडफोडो आंदोलन सुरू केलंय. आमदार, खासदार, शासनानं आमच्या जातीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. लवकरात लवकर अनुसूचित जमातीमध्ये समावेश करा, अन्यथा ज्या हातोडीनं दगड फोडून टोलेजंग इमारती, धरण, रस्ते बांधले आहेत त्याच हातोडीनं मंत्रालय फोडण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
वडार समाज हा देशभर आपल्या रक्ताचं घाम करून, रक्ताचं पाणी करून देशाच्या प्रगतीमध्ये दळणवळणाची रस्ते बनवून, टोलेजंग प्रशासकीय इमारती बांधून आणि उंच उंच धरणे सिंचनाचे बांधून वडार समाज या देशाच्या आणि राज्याच्या प्रगतीत वाटा उचललेला समाज आहे. पण या समाजाला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडून दुर्लक्ष होऊन फार मोठा अन्याय झालेला आहे. या समाजाला आरक्षणाविना हा समाज हलाखीचे जीवन जगत आहे. आज मुलांना शिक्षण नाही, शिकलेल्या मुलांना नोकऱ्या नाहीत, म्हणून वडार समाज आपल्या एस सी प्रवर्गात आरक्षण द्या म्हणून या मागणीसाठी या ठिकाणी प्रतिकात्मक आमचा व्यवसाय दगड फोडण्याचा असल्यामुळं प्रतिकात्मक दगड फोडून या ठिकाणी आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम हा वडार समाज इथून सुरुवात करत आहे. नांदेड पासून सुरुवात झालेलं हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर वाढणार आहे.
मागण्या मान्य न झाल्यास?
जर वडार समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गात समावेश जर झाला नाही तर ज्या हातोडीनं दगड फोडून या ठिकाणी रस्ते, इमारती आणि धरणं बांधलेला समाज आहे, त्याच हातोडीनं मंत्रालय फोडायला वडार समाज मुंबईमध्ये पोहोचल्याशिवाय राहणार नाही.